swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंख कसा असला पाहिजे, शंख घरामध्ये असलाच पाहिजे, त्याचबरोबर शंखाची पूजा कशी करायची, त्याची स्थापना कशी करायची, कोणता शंख आपण देवघरामध्ये ठेवायचा, देवघरात शंख ठेवण्याचे नियम काय आहेत, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आयुर्वेदानुसार शंख वाजवणे खूप चांगलं असतं, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि जो माणूस शंख वाजवतो त्याची तब्येतसुद्धा चांगली राहते. आपण अनेक देवांच्या फोटोमध्ये त्यांच्या हातात शंख बघतो. पूजेमध्ये सुद्धा शंख वापरणं खूप शुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या देवघरात छोटासा का होईना पण शंख हा असतोच. पूर्वी तर कोणत्याही शुभ कार्याआधी शंखनाद केला जायचा. आजही काही घरांमध्ये रोज शंखनाद केला जातो. कोणतंही शुभ कार्य शंखाशिवाय अपूर्ण असतं अशी त्याची ख्याती आहे. बघा, शंख हा समुद्रामध्ये सापडतो. शंख हा विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी याचे प्रतीक मानला जातो. शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. समुद्र मंथनातून पंचजन्य नावाचा पांढरा शंख बाहेर आला होता. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्राची कन्या असून शंख तिचा भाऊ आहे. म्हणूनच असं म्हणतात की जिथे शंख आहे तिथे लक्ष्मी देवी वास करत असते. हिंदू धर्मात शंखाला विशेष असे महत्त्व आहे. देवांच्या पूजेत शंखाला विशेष स्थान आहे. शास्त्रामध्ये दक्षिणाभिमुख शंख हे भगवान नारायणाचे रूप मानले जाते. हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आवडता शंख आहे. देवी लक्ष्मी, माता दुर्गा आणि भगवान विष्णू यांच्या हातात दक्षिणमुखी शंख आहे. ज्यांचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावर्ती शंख म्हणतात. म्हणून देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि माता दुर्गा दक्षिण दिशेला वास करतात असे मानले जाते. घरामध्ये दक्षिणाभिमुख शंख ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर शंखाचे दोन प्रकार असतात. दक्षिणाभिमुख शंखाचे दोन प्रकार आहेत. पहिला नर दक्षिणामुख शंख आणि दुसरा मादा दक्षिणमुख शंख. ज्या शंखाचा थर जाड आणि जड असतो त्याला नर दक्षिणावर्त शंख म्हणतात. त्याचवेळी शंख जो पातळ आणि स्पर्शाने हलका असतो त्याला मादा दक्षिणावर्त शंख म्हणतात. दक्षिणावर्ती शंख घरात ठेवणे शुभ मानले जाते. त्याची नियमित पूजा केल्याने भगवान विष्णू, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. दक्षिणावर्ती शंखाचे फायदे कोणते आहेत? तर बघा, हिंदू धर्मानुसार ज्या घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापित केला जातो त्या घरात देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहत असते. घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जर आपण दक्षिणामुख शंखाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करून लाल कपड्यात गुंडाळून घरात ठेवल्यास घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तसेच घरातील सर्व वास्तुदोष दूर होत असतात. दक्षिणावर्ती शंख घराच्या देव्हाऱ्यात दक्षिण दिशेला ठेवल्यास नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामध्ये सुख समृद्धी राहत असते.
तर बघा, शंख नक्की कुठे ठेवावा असा प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो. काही लोक म्हणतात शंख घराच्या उत्तर दिशेला हवा, तर काही लोक म्हणतात की पूर्वेला असावा. पण याबाबत खूप संभ्रम आहेत. शंख ठेवण्याचे काही नियम आहेत जे प्रकर्षाने पाळले तर खूप फायदे होत असतात. तर बघा, शंख ठेवण्याचे नियम काय आहेत? देवघरामध्ये शंख ठेवायचा असेल तर गणेश, गोमुखी, कावेरी आणि दक्षिणावर्ती शंख असावा. त्यामुळे घरात धनधान्याची कधीही कमी भासत नाही. शिवरात्री आणि नवरात्रीच्या दिवशी शंख विकत घेणं खूपच शुभ मानलं जातं. शंख नेहमी नैऋत्य दिशेला ठेवावा, यामुळे घरात सुख शांती राहत असते. शंखाची स्थापना करण्यापूर्वी आपण गंगाजलाने आंघोळ करून नंतर पितळेच्या किंवा तांब्याच्या ताटात त्याला ठेवून त्याचा अभिषेक करावा. रोज देवांबरोबर शंखाचीही पूजा करावी. याने लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू सुद्धा खुश होत असतात. जो शंख पूजेसाठी ठेवला आहे त्याला वाजवायचे नाही, नाहीतर घरामध्ये वाद होतात. त्या शंखात नेहमी पाणी भरून ठेवावे. या देवघरामध्ये शंख ठेवण्याचे काय नियम आहेत? तर बघा, शंख हे नेहमी माता लक्ष्मीचं रूप मानले गेलेले आहे. शंखाचा नादही सर्व पीडा किंवा कष्ट दूर करणार आहे. देवघरात शंखाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. भगवान विष्णू यांच्या हातातही शंख पुराणकथेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. देवघरातल्या शंखाची पूजा कशी करावी याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. शंखाची पूजा कशी करायची? तर बघा, प्रत्येक गोष्टीची पूजा करण्याचे काही नियम असतात. शंखाची पूजा करण्याचाही नियम आहे. आधी आंघोळ करून स्वच्छ कपडे आपल्याला घालायचे आहे. त्याच्यानंतर एका पात्रामध्ये आपल्याला शंखाला दूध, मध, गंगाजल इत्यादींनी आंघोळ घालायचे आहे. त्याच्यानंतर त्या शंखाला पुन्हा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याला फूल, चंदन, केशर अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर शंखाला धूप दाखवायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर हात जोडायचे आहेत आणि शंखाचं ध्यान करायचं आहे. शंख पूजानंतर आपल्याला ही कामे करायची आहेत. आरतीनंतर पूजेच्या वेळी शंखात ठेवलेले पाणी घरभर शिंपडायचे आहे. त्याच्यामुळे घरात सकारात्मकता येते. घरातल्या सदस्यांवरती हे पाणी शिंपडल्यास शारीरिक आणि मानसिक विकारांपासून आराम मिळत असतो असं सांगितलं जातं. शंखाबाबतच्या आपण या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. शंखाच्या आत कधीही पाणी ठेवू नये. शंख जमिनीवरती ठेवू नये. शंख नेहमी हा स्वच्छ कपड्यांवरती ठेवायचा असतो. पूजेच्या ठिकाणी शंख ठेवताना त्याचं मुख खालच्या बाजूस आणि उघडा भाग हा वरच्या दिशेने ठेवावा. शंख नेहमी भगवान श्री विष्णू, लक्ष्मी यांच्या उजव्या बाजूस ठेवावा. धनप्राप्तीसाठी जर तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 108 तांदळांनी शंखाला लाल कपड्यात गुंडाळायचं आणि या शंखाला तिजोरीमध्ये स्थापन करायचं. असं केल्यास तुमची आर्थिक स्थिती सुधारते असं म्हटले जाते.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.